किती? पाच एक्स मिनिटे व सात, पाच वाजायला किती? सात एक्स मिनिटे कमी. पण हे कमी आहे आणि वाजले आहे, हे ध्यानात राहू द्या. आता लक्ष द्या, हे वाजले आहे आणि हे वाजायला कमी आहे, लक्षात आलं का? मग आता अशी प्रश्न सोडवायचे असतील ते मग एक तास असेल तर कशी सोडवायची, कंटिन्यू मध्ये दोन तास दिले असतील तर ते प्रश्न कसे सोडवायचे, ह्या दोन्ही प्रश्न आपण इथं मांडलेले आहेत. जर एका तासाचा प्रश्न असेल तर मित्रांनो वेळ दिलेली आहे, वेळ दिलेली आहे चार ते चार ते पाच. किती दिलेली आहे? चार ते पाच. म्हणजे चार ते पाच किती मिनिटं होतात रे? साठ मिनिटं होतात. किती मिनिटं होतात? साठ मिनिटं होतात. लक्षात राहू द्या. आता पहा, चार ते पाच मध्ये साठ मिनिटं होतात, म्हणून हे एक्स एक्स किती दिलेलं आहे? पाच एक्स अधिक दुसरं किती एक्स आहे? सात एक्स बरोबर किती? साठ मिनिटे. मग तुम्हाला गणिताच्या भाषेत एक्स एक्स ची काय होती? बेरीज होती. मग सात एक्स अधिक पाच एक्स बरोबर किती एक्स? बारा एक्स. बारा एक्स बरोबर किती? साठ. म्हणून एक्स बरोबर किती? साठ छेद बारा. म्हणून बारा एक बारा पंच, मग एक्स बरोबर किती? पाच. एक्स बरोबर किती आलं रे? पाच. याला मैदानात घ्या इकडं पहा, आणि एक्स च्या जागी पाच टाका. पहा, एक्स च्या जागी किती टाकले इथं? पाच. म्हणून पाच गुणिला पाच बरोबर किती? म्हणून ती वेळ दाखवेल चार वाजून पंचवीस मिनिटे. आणि इकडे पहा किती दाखवेल वेळ? चार वाजून पंचवीस मिनिटे. आणि पाच वाजायला किती कमी? पहा, या एक्सच्या जागी काय करा? पाच टाका. पाच वाजायला, पाच वाजायला पस्तीस मिनिटे कमी. लक्षात आलं का? पहा, ऍक्च्युली प्रश्नाचं उत्तर काय आहे? चार वाजून पंचवीस मिनिटे आणि पाच वाजायला पस्तीस मिनिटे कमी. तर मित्रांनो फक्त एक ध्यानात राहू द्या, जो दोन वेळ दिले असतील तर याचा अर्थ आपण प्रश्न सोडवित असताना एक सगळ्यात महत्वाचं काय काम केलं असेल तर ते असं केलं की चार ते पाच दरम्यान किती मिनिटं होतात, म्हणजे एका तासात साठ मिनिटं असतात. म्हणून पाच एक्स अधिक सात एक्स बरोबर साठ मिनिटं, म्हणून पाच एक्स अधिक सात एक्स बरोबर बारा एक्स बरोबर साठ, म्हणून एक्स बरोबर साठ छेद किती? बारा, आणि बारा पंच साठ. एक्स ची किंमत किती आली? पाच, बरोबर आहे. म्हणून आपण पहिल्या वेळेत एक्सच्या जागी पाच ठेवले, पाचा पाच पंचवीस झाले, म्हणजे पहिली वेळ कन्फर्म झाली चार वाजून पंचवीस मिनिटे. जर असा प्रश्न आला असता की किती वाजायला, पाच वाजायला किती मिनिटे कमी, असा प्रश्न आला असता तर त्याचं उत्तर काय राहिलं असतं? पाच वाजायला पस्तीस मिनिटे कमी. आता पहा, वरचा प्रश्न तुम्हाला समजला असं गृहीत धरतो. आता इथं तुम्हाला दोन घड्याळ लावले. किती घड्याळ लावले? दोन. पहा, सात वाजून सात एक्स मिनिटे व नऊ वाजायला आठ एक्स मिनिटे कमी ही एकच वेळ दर्शवते, तर त्या घड्याळात किती वाजले असतील? मग मला सांगा, सात ते नऊ किती तास होतात? दोन तास होतात, म्हणजे एकशे वीस मिनिटे होतात. मग मित्रांनो, हे सात एक्स अधिक आठ एक्स, मग पहा सात एक्स अधिक आठ एक्स बरोबर एकशे वीस मिनिटे. किती? एकशे वीस मिनिटे. या दोघांची बेरीज करा, पंधरा एक्स, ठीक आहे नाही, बरोबर एकशे वीस मिनिटे. तर एक्स बरोबर इथं पंधरा, पंधरा आठी, पंधरा आठी किती? एकशे वीस. म्हणून एक्स बरोबर किती आलं उत्तर? आठ. एक्स बरोबर उत्तर किती आलं रे बरोबर? आठ. म्हणून या जागी आठ ठेवा. किती ठेवा? आठ ठेवा. साती आठी, म्हणून उत्तर आलं सात वाजून सात वाजून छप्पन मिनिटे ही वेळ दाखवेल. सात वाजून छप्पन मिनिटे ही वेळ दाखवेल. आणि दुसरा उत्तर येते, कुठे गेलं ते दुसरं? इथं पहा, इथं आठ लिहा, आठी आठी चौसष्ट. म्हणजे दुसरा प्रश्न येईल नऊ वाजायला, नऊ वाजायला किती? चौसष्ट मिनिटे कमी असतील. चौसष्ट मिनिटे कमी असतील. म्हणजे तुम्हाला दोन तास दिले तर तुम्ही एकशे वीस मिनिटं घ्या, दोन एक्सची बेरीज करा, भागाकारात एक्सची किंमत काढा आणि पहिल्या तासाच्या जागी एक्स ठेवा, दुसऱ्या वेळेच्या जागी एक्स ठेवा. पहिल्या वेळेच्या जागी तुम्ही ठेवलं तर साती आठी किती? मग आपण लिहिलं इथं. दुसऱ्या जागी ठेवलं आठी आठी किती? चौसष्ट. हे अशा पद्धतीनं आपल्याला जर आला असेल तर हे सोडवता येतं. समजलं? ओके.